लक्ष्मण गोळी रेलगावचे,
हां हां हां.
त्यांनी आणलं होतं मला. आता बोसगावमध्ये आमच्या गावामध्ये सर 200 एकर अद्रक आहे यंदा, आणि 200 एकरामध्ये फक्त 2 एकरच्या प्लॉटला आपण तुमचं ट्रीटमेंट चालू आहे.
ओके ओके. केलेलं आहे. हो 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 हो.
आपलं त्या हिशोबात 200 एकरामध्ये आपलं 2 एकरचं वेगळंच काम व्हायला पाहिजे
तर मग आता हे रिझल्ट तर कळाला असेल ना पहिल्या डोसचा तुम्हाला?
सर. सर एक नंबर स्टम गेम. आता काय झालं सर, माझ्या शेजारी 1 एकर प्लॉट आहे माझ्याच भाऊबंदाचा.
हं, हं, हं.
हां, एकाच दिवशी लागवड आहे सर आपली.
हं, हं, हं. हां.
आता दोन दोन पानावर अद्रक आली, त्यांची अद्रक अजून बुगूस राहिली.
हो का?
हो, आपली दोन दोन पानावर आली.
अच्छा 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 अच्छा.
तुम्हाला मी लागेल आता शेतामध्ये गेलो का त्याची फोटो टाकतो मी काढून.
फोटो टाका. Okay okay. Result बरा आहे ना सर?
म्हणजे मला एवढा हां सर, एक नंबर रिझल्ट, एकही अडचण नाही.
रिझल्ट बरा आहे ना? नाही ना?
कारण की सोबत प्लॉट लागले तर आपला 2 एकराचा खेटून आहे आणि त्यांचा बी 1 एकर माझ्या खेटून आहे.
अच्छा अच्छा.
एकाच दिवशी लावली, एकाच वेळेत लावली.
हां.
आपली पूर्ण वावरात अद्रक एकदम बेड एकदम दोरीत दिसू राहिली आता.
हो ना?
आणि त्यांची अद्रक माझ्या काकाची आत्ताशी उगू राहिली.
अच्छा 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 अच्छा.
हो सर, आता हे 2 डबे सोडल्यावर मी येणार आहे परत. हा,
चालेल ना सर, नक्कीच नक्कीच. बाकी काही काही नाराजगी नाही ना?
हो हो हो. नाही सर, काहीच नाराजगी नाही लगे.
काही जागीच पानं वगैरे काही प्रॉब्लेम?
नाही नाही, काहीच नाही. आता ज्यावेळेस मी तुमच्याजवळ येणार आहे ना त्यावेळेस पूर्ण वावरात मी अद्रकीचे फोटो काढून आणणार आहे.
हं. चालेल ना सर, चालेल ना. नक्कीच नक्कीच.
हो हो, चालेल चालेल.
ओके ओके. चालेल. हां.
तुमचं आता पुढचं मार्गदर्शन तुम्हीच आता.
नक्की सर, सर नक्कीच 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 देऊ सर. तुम्ही ना टॉपचा प्लॉट बनवून देऊ सर, काही अडचण नाही.
हां, हो हो हो. आपल्याला फक्त आपल्या गावामध्ये मी एक नंबर किट वापरलं ना तुमच्या आता.
आता गावात तर चर्चा झाली असेल ना तुमची?
हो, गावात चर्चा फुल व्हायले, पण कसं आहे, कोणाचा विश्वास बसतो कोणाचा नाही बसत.
हां.
तर माझा मी वापरलं, माझा 100% विश्वास बसला.
हं, हं, हं,
आता माझा एक मित्र म्हणून राहिला की तू गेला की मला फोन कर म्हणे, आपण जाऊ म्हणे
हं. बरोबर बरोबर.
सोबत, कारण की तो बी आपली अद्रक पाहायला आलता ना काल.
हो ना? हं, हं, हं.
हो, तो म्हणे औषध कोण आणतो काय आणतो, मग मी त्याला जावलं.
हां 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 हां.
आता ते मी पूर्ण आता तुम्ही जसं तिथून सांगितलं होतं, त्याच्यावर लिहिलं होतं त्याप्रमाणे मी सोडलं आणि ते डबे मी तसेच ठेवले.
हां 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 हां. ठेवले. Okay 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 okay.
हो
चांगलं चांगलं, काय अडचण नाही सर. हां.
हो, चालेल.
दुसरा डोस गेल्यानंतर अजून क्वालिटी बदलते सर त्याची.
हो हो सर, दुसरा डोस याला मी तुमच्याजवळ नक्की येणार लगेच.
येस.